पंकजची आजची अवस्था अगदी पाहण्यासारखी असते, कारण सत्याने पंकजचा जो काही पर्दाफाश घरातल्या लोकांसमोर केलेला असतो, त्यानंतर आता निरूपा तोंड गप्प ठेवून उभी असते, कारण तिला माहिती असतं इथे जर काही बोलायला गेलो तर हा सत्या सगळ्यांसमोर आपली लाज काढेल. निरूपा गप्प आहे हे पाहून लगेचच आता थेट सुधाकर बोलू लागतात, पाहिलंस निरूपा, म्हणूनच याआधी तुला सांगत होतो जरा पंकजच्या बाबतीत जास्त ढिलापणा देऊ नकोस. त्याने काय केलं बघ, तुझी अवस्था आज अशी करून टाकली आहे की तुला तोंडही उघडता येत नाहीये. त्यावर निरूपा म्हणत असते, काय रे बाबड्या. त्यावर लगेचच आता थेट सत्या म्हणत असतो, निरूपा एवढं सगळं होऊनही अजून तू बबड्या बबड्या करणार आहेस का? धर त्याचा कान, पीळ जोरात, अक्कल त्याची ठिकाणावर आण. त्यावर निरूपा म्हणत असते, अगदी बरोबर बोलतोय सत्यजित. आणि अशातच आता थेट सगळेच अवाक झालेले असतात, कारण निरूपाने आज सत्याला पनवती न म्हणता सत्यजित म्हटलेलं असतं. त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, सत्यजितचं काहीच चुकत नाहीये, एवढं सगळं तो आता एकट्याने करतोय आणि हा पंकज आयता खातोय. आज मात्र माझ्या मुलाने माझीच लाज काढली. मला असं वाटलं होतं माझ्या मुलाला मी सपोर्ट केला तर हा एक दिवस माझं नाव उज्ज्वल करेल, पण हा तर माझं नाव मातीत मिसळतोय. त्यावर आता निरूपाला सत्या म्हणत असतो, निरूपा लक्षात ठेव, हा जो बबड्या आहे ना तुझा, त्याला हीच घाणेरडी सवय लागली आहे. तू नेहमी त्याची इच्छा पूर्ण करतेस, त्यामुळे त्याला कशाचंही देणं घेणं पडलेलं नाही आहे. बायको त्याला कमावणारी भेटली आहे, घरात त्याला आयतं जेवण मिळतंय, नाश्ता मिळतोय, चहा मिळतोय, मग खर्चासाठी पैसे कधी तू देतेस कधी बायको देते, अशाने त्याचं सगळं चालतंय, मग कशाला काम करेल तो? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, सत्या असं काहीच नाही आहे, माझी ॲक्च्युली आज जॉबला सुट्टी आहे. आता हे सगळं पंकजने म्हटल्यावर सत्या लगेचच पंकजची कॉलर धरतो आणि त्याला गराक्कन फिरवतो. पंकज म्हणत असतो, अरे असं काय करतोस तू? त्यावर सत्या म्हणत असतो, एवढं सगळं होऊनही अजूनही तू तुझी लाज घालवायचा विचार करतोयस का? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, खरं सांगतोय मी, माझे बॉस आउट ऑफ इंडिया गेले आहेत, त्यामुळे त्यांनी आज एका दिवसाची सुट्टी दिली आहे. त्यावर लगेचच आता देविका पंकजला म्हणत असते, पंकज बस झालं, किती खोटं बोलणार आहेस तू? मी याआधीही चार वेळा तुला या गार्डनमध्ये पाहिलं आहे, पण कधी काही तुला बोलले नाही, कारण तुला उगाचच असं वाटेल मी तुझ्यावर नजर ठेवून असते. पण आज तू सगळ्यांसमोर पकडला गेला आहेस तर सत्य कबूल कर. त्यावर आता पंकजला थोबाडीत मारल्यासारखं झालेलं असतं आणि तेवढ्यात सत्या म्हणत असतो, आजपासून मी एक निर्णय घेतोय आणि निर्णय मी या हक्काने घेतोय की घरातलं सगळं काही सध्या मीच बघतोय.
पंकजला यापुढे घरात घ्यायचं नाही जोपर्यंत त्याला अक्कल येत नाही तोपर्यंत. भले ती एका दिवसात येईल, दोन दिवसात येईल, दहा दिवसात येईल किंवा महिन्यात येईल. आता हे वाक्य ऐकल्यावर पंकज म्हणत असतो, अरे सत्या, असा निर्णय तू कसा काय घेऊ शकतोस? ते घर काय फक्त तुझं नाही आहे. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, ए बबड्या, ते घर आता माझंही नाही आहे, त्यामुळे निर्णय घ्यायची क्षमता सत्यामध्ये आहे. सत्या जे ठरवल तेच खरं. अशातच आता सत्या नेमका काय ठरवतोय यावर सगळं डिसिजन चालू असतं. आणि अशातच आता सत्याने प्रॉपरली असं म्हटलेलं असतं की आत्तापासून पंकजला घराच्या आसपास देखील भटकू द्यायचं नाही. आणि तेवढ्यात सत्याने सगळ्यांना तिथून आपल्या घरी यायला म्हटलेलं असतं. पंकजही येत असतो. त्यावेळेला थेट आता निरूपा म्हणत असते, ऐकलं नाहीस का सत्यजितने काय म्हटलंय, त्याचं ऐकायचं नाहीतर कायमस्वरूपी रस्त्यावर राहायचं. त्यावर आता पंकज म्हणत असतो, मम्मा असं काय करतेस तू, तू तरी माझं ऐक ना, तू मला अशी वाऱ्यावर टाकणार आहेस का? त्यावर निरूपा म्हणत असते, इच्छा तर अजिबात नाही आहे, पण तुला सुधरवायचं असेल ना तर तुझ्या बाबतीत असं करणं खूपच गरजेचं आहे. त्यावर लगेचच आता पंकजला शेवटी कळून चुकलेलं असतं की यावेळी मला कोणच सपोर्ट करणार नाही आहे. तो लगेचच आता देविकाला म्हणत असतो, देविका तू तरी ऐक ना माझं. त्यावर देविका म्हणत असते, बरं झालं देविका म्हणालास, नाहीतर मला वाटलं इथेही बेबी म्हणशील की काय. त्यावर आता पंकज म्हणत असतो, अगं बोलेन ना, तुला बेबी आवडतं ना, बेबी प्लीज काहीतरी कर ना. त्यावर देविका म्हणत असते, गप्पा बस, लय बेबी म्हणतोय, चला कमवायची अक्कल नाही आणि बेबी म्हणतोय, गप्पा बस इकडे. आणि असं बोलून आता देविकाही थेट यांच्याबरोबर घरी जायला निघते. आता दुसरा दिवस उजाडलेला असतो. पंकज तिथेच गार्डनमध्ये बसून असतो. त्याने काही खाल्लेलं नसतं. निरूपाच्या पोटात मात्र एकही अन्नाचा कण जात नसतो, कारण शेवटी तिच्या पोटचं बाळ आज काहीच न खाल्ल्यामुळे तिला झोपही लागलेली नसते. हे सगळं मीराने पाहिलेलं असतं आणि मीरा सत्याला म्हणत असते, आओ मी काय म्हणते ऐका ना, त्या पंकजला घरी आणा, त्याला दोन घास खायला द्या. त्यावर लगेचच सत्या म्हणत असतो, त्या पंकजला तर मी काही केल्या घरी आणणार नाही. त्यावर मीराने सगळं काही सत्याला समजावून सांगितलेलं असतं की निरूपानेही कालपासून काही खाल्लेलं नाही आहे आणि ती झोपली देखील नाही आहे. त्यावर सत्याला शेवटी आजी म्हणत असते, जा जा त्याला घेऊन ये, त्याला जी काही शिक्षा द्यायची ना ती घरात देऊ, असं चार चौघात नको. त्यावर मग सत्या आता पंकजला आणायला गार्डनमध्ये गेलेला असतो आणि पंकज तिथे मस्तपैकी लेटून झोपून काहीतरी खात असतो. सत्याने हे पाहिलेलं असतं आणि लगेचच सत्या त्याची कॉलर धरतो आणि त्याला रस्त्यावरनं घसपटत घरी आणत असतो. त्यावर पंकज म्हणत असतो, काय दादागिरी आहे ही, तू मला रस्त्यावर टाकून गेला होतास ना, आता मला घरी यायचं नाही आहे. त्यावर सत्या म्हणत असतो, माझ्याशी आगाऊगिरी केलीस ना तर माहिती आहे तुला ह्याच्या आधी किती वेळा कुदवलं आहे, आणखी फटके देईन आणि चांगलंच कुदवून काढीन.
त्यावर पंकजला कळून चुकलेलं असतं, चार चौघात जर अजून लाज घालवायची नसेल तर गोप गुमान याच्याबरोबर गेलेलं बरं. आणि लगेचच पंकज आता नीट आपले कपडे करतो आणि सत्याबरोबर घरी यायला निघतो. इकडे देविका म्हणत असते, आई काळजी करू नका, सत्यजित भाऊजी गेलेत पंकजना आणायला. आणि लगेचच आता दारात समोर सत्यजितला पाहून निरूपा म्हणत असते, सत्यजित आणलंस का माझ्या पंकजला, कुठे आहे तो? त्यावर सत्या म्हणत असतो, तुझा बबड्या यायलाच तयार नाही आहे. तो म्हणतो मला असं का टाकलं? त्यावर निरूपा म्हणत असते, कुणी त्याला टाकलंय, त्याला बोलव प्लीज. आणि तेवढ्यात बबड्या मागून पुढे येतो, म्हणत असतो मम्मा मी आलो, आणि सगळेच हसायला लागतात. त्यावर सत्या म्हणत असतो, माकडा तुला इथे आणलंय ना तुझी अक्कल ठिकाणावर आणण्यासाठी, हे मात्र लक्षात ठेव. पण तू जर पुन्हा माती खायचं ठरवलंस तर मात्र तुला मातीच खावी लागेल, अन्नही मिळणार नाही. त्यावर सत्याला आता पंकज म्हणत असतो, मीही सुधारून दाखवीन, फक्त मला थोडा वेळ द्या, मला काहीतरी काम मिळू दे. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, म्हणजे दुपारी जे बोललास काल की तुझा बॉस आउट ऑफ इंडिया गेलाय ते सगळं खोटं होतं ना? काय बोलला होतास तू? एका दिवसाची सुट्टी दिली आहे. त्यावर पंकज आता बोलत असतो, माफ कर ना यार सत्या, जाऊ दे ना, तो विषय सारखा सारखा काढून कला कामाला डिवचतोय. त्यावर आता सत्याला शेवटी असं म्हणावं लागतं, यापुढे जर तू कोणत्याही प्रकारची हलेगजी केलीस ना तर बाजूला ठेवलेला दांडका काढणार आणि त्याचे सगळ्या फटके तुझ्या बाजूला देणार. त्यावर पंकज म्हणत असतो, ठीक आहे, मी कोणतीच मस्ती करणार नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये असं काही होऊ शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.